नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, ऐश्वर्या तिच्या रूममध्ये फेऱ्या मारत असते. तिला तर काहीच सुचत नसतं. ऐश्वर्याला पोलिसांचं बोलणं आठवतं की आम्हाला गाडी खोल दरीत सापडली आहे, गाडी काढण्यामध्ये आम्हाला यश मिळालं आहे, परंतु सारंग रणदिवे हे अजूनही आम्हाला सापडले नाहीत. एका ट्रकचा आणि तुमच्या गाडीचा भीषण अपघात झाला आहे आणि त्या मेजर अपघातामध्ये सारंग रणदिवे हे वाचले आहेत की नाही हेही आम्ही सांगू शकत नाही. आता हे सगळं काही ऐश्वर्याला आठवताच ऐश्वर्या म्हणू लागते, हे असं का घडलं असावं? हा सारंग नक्की कुठे गेला असेल? मी तर त्याला प्रेग्नेंट असल्याची बातमी सांगितली आणि त्यानंतरच तो निघून गेला, परंतु कुठे निघून गेला असेल आणि खरंच त्याचा अपघात झाला असेल का? तर आता ऐश्वर्याला सुमित्राताईंचंही बोलणं आठवतं. सुमित्राताईंनी ऐश्वर्याला विचारलेलं असतं, ऐश्वर्या अगं सारंग आला का घरी? परंतु ऐश्वर्या म्हणालेली असते, नाही, सारंग कुठे आहेत मला खरंच माहीत नाही, ते गेले असतील त्यांच्या मित्राकडे. नाना म्हणतात, वा, म्हणजे तुझा नवरा रात्रभर घरी नाही आहे आणि तुला काहीच माहीत नाही आणि तू साधा फोनही केला नाहीस. आता ज्यावेळी हे सर्व काही ऐश्वर्याला आठवतं त्यावेळी ऐश्वर्या मनाशीच म्हणते, कदाचित माझ्या प्रेग्नन्सीचं नाटक त्यांना कळालं तर नसेल ना? मी त्यांना जी काही थापा मारली आहे त्यामुळे तर ते कुठेतरी गेले नसतील ना? नक्की कुठे गेले असतील सारंग? असा विचार करत असताना ती फेऱ्याही मारत असते आणि त्याचवेळी जानकी रूममध्ये येते. जानकी ऐश्वर्याला विचारते, काय गं, कसला विचार करतेस? तुझा खोटेपणा उघड पडेल याचा विचार करतेस का? ऐश्वर्या विचारते, कसला खोटेपणा? जानकी म्हणते, कसला खोटेपणा? अगं तुझा खोटेपणा हाच तर सगळ्यात मोठा विषय आहे आणि त्यावर बोलायला गेलं तर एक जन्मही कमी पडेल. ऐश्वर्या, अगं तुला काहीच वाटत नाही आहे का गं? अगं तुझा नवरा रात्रभर घरी आला नाही आणि तू मात्र शांतपणे रूममध्ये फेऱ्या मारत आहेस. तर ऐश्वर्या म्हणते, मग मी काय करू सांग ना. जानकी म्हणते, अगं दुसरी तिसरी बायको असती ना तर नवऱ्याला शोधायला घराबाहेर पडली असती आणि तुझी मात्र नाटकंच चालू आहेत. अगं सारंग भाऊजींनी तुझ्यावर जीवापाड प्रेम केलं, जीव ओवाळून टाकला गं त्यांनी, तुला प्रत्येक गोष्टीत त्यांनी मदत केली, तुझ्या चांगल्या वाईट सगळ्या सगळ्या कारस्थानांमध्ये त्यांनी मदत केली, कसलाही विचार केला नाही, फक्त बायकोचं ऐकावं म्हणून ते सगळं काही तुझं ऐकत गेले. का तर तुझं त्यांच्यावर मनापासून प्रेम होतं. आणि तुझं मात्र, अगं तुझं आणि सारंग भाऊजींचं नातं काय आहे ना हे मला माहीत आहे, त्यामुळे तू मला सांगू नकोस की तुझं सारंग भाऊजींवर प्रेम आहे की नाही. आता मात्र ऐश्वर्या चिडते आणि म्हणू लागते, झालं तुझं बोलून झालं असेल ना तर निघ इथून, कारण तुझं हे फुकटचं लेक्चर ऐकायला मला वेळ नाही. जानकी ऐश्वर्याला म्हणते, तुझं हे नेहमीचंच आहे, आरेला का रे? परंतु एक गोष्ट लक्षात ठेव, तुझ्या या खोटेपणांना कोणीही भुलणार नाही. अगं खाली मात्र आईंना दाखवून देत होतीस की तुझं सारंग भाऊजींवर किती प्रेम आहे, किती जीव आहे, तू त्यांच्याशिवाय राहू शकत नाही आणि इथे मात्र शांत राहिली आहेस. अगं तुझी ही नाटकं कोणाला कळत नाही असं वाटतंय का तुला? परंतु सर्वजण तुझ्या या नाटकांना भुलले असतील, परंतु मी भुलणार नाही. ऐश्वर्या, माझा एक सल्ला लक्षात ठेव, ज्यावेळी खरं असतं ना ते खरं पुढे निघून जातं आणि जे खोटं असतं ना ते तिथेच थांबतं आणि त्यांना संकटांचा सामनाही करावा लागतो आणि त्याच्या आयुष्यात नेहमीच संकटच येतात. आणि हो, तुझंही तेच होणार आहे. हळूहळू तुलाही या संकटांना सामोरं जावं लागणार आहे. असं म्हणत जानकी तिथून निघून जाते. परंतु जानकीच्या या बोलण्यामुळे ऐश्वर्या मात्र चांगलीच अस्वस्थ झालेली असते, कारण नक्की जानकीच्या बोलण्याचा अर्थ काय आहे ऐश्वर्याला काहीच कळालेला नसतो. ऐश्वर्या मनाशीच म्हणते, ही असं का म्हणाली? खरं तर या सगळ्यामध्ये या जानकी आणि ऋषिकेशचा हात नसेल ना? ऐश्वर्याला मात्र काहीच कळत नाही. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, सौमित्र इन्स्पेक्टर पवार यांचं कौतुक करत म्हणतो, कमाल इन्स्पेक्टर पवार, खरंच तुमचं कौतुक कसं करावं काहीच कळत नाही. अहो तुमच्या या वर्दीच्या मागे एक कलाकार लपला आहे. काय तुम्ही भन्नाट ॲक्टिंग केली. तर इन्स्पेक्टर पवार म्हणू लागतात की हो, मी ॲक्टिंग केली, परंतु खरं सांगू का, आजवर मी कधीच कोणाला अशी खोटी बातमी दिली नव्हती जी आज खोटी बातमी मला तुमच्यासारख्या घरात येऊन द्यावी लागली. परंतु ज्यावेळी तुमच्या घरात मी सारंग रणदिवे यांचा ॲक्सिडेंट झाला आहे हे सांगितलं, त्यांची गाडी नदीत कोसळली हे सांगितलं, त्यावेळी मात्र तुमच्या आईंना चक्कर आली आणि त्यांची ती अवस्था पाहून मला खरंच खूप वाईट वाटलं. खरं सांगायचं तर त्या क्षणी हे नाटक तिथेच थांबवावं असं वाटलं. आता हे ऐकल्यानंतर सारंगलाही वाईट वाटतं. सारंग म्हणतो, आई आई कशी आहे दादा? सौमित्र म्हणतो, काळजी करू नकोस, सगळं काही ठीक आहे, परंतु आता आपल्याला हे नाटक अजून रंगवावं लागणार आहे. तर इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, परंतु यानंतर तरी खरं सत्य बाहेर येईल ना? तर आता सौमित्र म्हणू लागतो की हो, त्यासाठीच तर आपले हे प्रयत्न चालू आहेत. सारंग म्हणतो की हो साहेब, नक्कीच सत्य बाहेर येईल. अहो हे सगळं काही ऐश्वर्याने केलं आहे आणि याचा खरा साक्षीदार मी आहे, परंतु आपल्या हाती पुरावा नाही आणि म्हणूनच आपण हे सिद्ध करू शकत नाही. सौमित्र म्हणतो, एकदा का पुरावा हाती लागला की कोर्टात आपण सिद्ध करू शकतो की यामध्ये जानकी वहिनी निर्दोष आहे. तर सारंग म्हणतो की हो, आणि जानकी वहिनीच्या त्या आई लताबाई त्या कुठे आहेत हेही आपल्याला शोधून काढायलाच लागेल. खरं तर हे सगळं काही ऐश्वर्यालाच माहीत आहे आणि ऐश्वर्याकडूनच हे आपल्याला सत्य कळू शकतं आणि त्यासाठी आपल्याला हे सगळं काही करावंच लागणार आहे. इन्स्पेक्टर साहेब म्हणतात की हो, माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे आणि म्हणूनच तुमच्या या नाटकाला मीही साथ दिली आहे, परंतु पुढे काय करायचं आहे? तर त्याचवेळी आता अवंतिका येते आणि म्हणू लागते, रंगरंगोटी. आता मात्र कोणाला काहीच कळत नाही.
तर आता सारंग विचारतो, रंगरंगोटी म्हणजे काय वहिनी, नक्की काय करायचं आहे? तर अवंतिका म्हणते, भाऊजी आता मी तुमचा असा काही मेकअप करून देणार आहे ना की तुम्हालाही तो पाहून आश्चर्यच वाटेल आणि हो, ऐश्वर्याच्या चेहऱ्यावरचा रंगच उडेल. तर सारंग म्हणतो, म्हणजे सगळा राग काढणार आहात वाटतं. अवंतिका म्हणते, हो तर आता सगळा राग काढावाच लागेल, आता मी तुमचा भन्नाट असा मेकअप करून देणार आहे. सारंग जरा धक्क्यानेच म्हणतो, मेकअप? तर अवंतिका म्हणते, हो हो मेकअप, परंतु तो मालिकांमध्ये किंवा शूटिंगसाठी केला जातो तो मेकअप नाही. असा मेकअप करणार आहे की ज्या मेकअपमुळे आता आपलं हे नाटक ऐश्वर्याला खरं वाटणार आहे. आता सारंग म्हणतो, परंतु वहिनी मला तर काहीच कळालं नाही. अवंतिका म्हणते, भाऊजी अहो तुमचा मेजर अपघात झालाय की नाही, मग अपघात झाल्यानंतर चेहऱ्यावर डाग, रक्त, जखम हे सगळं काही असायला हवं, मग त्यासाठी आपल्याला आता मेकअप तर करावाच लागेल. आता मी तुमच्या चेहऱ्यावर असा काही रंग फासणार आहे की त्यानंतर ऐश्वर्याचा खरा रंग सगळ्यांनाच कळणार आहे. सारंग म्हणतो, असं जर असेल ना तर हवा तेवढा रंग माझ्या चेहऱ्याला लावा, मी सगळं काही करायला तयार आहे, परंतु त्या ऐश्वर्याचं सत्य बाहेर यायलाच हवं. असं म्हणत आता सारंगसुद्धा या सगळ्यासाठी पेटून उठलेला असतो. अवंतिका म्हणते, बरंच चला. असं म्हणत आता अवंतिका आणि सारंग तिथून निघून जातात. तर दुसरीकडे सौमित्र आणि इन्स्पेक्टर साहेबही आपल्या पुढच्या कामाला सुरुवात करतात. इकडे मात्र ऐश्वर्याचे विचार करून काही संपत नसतात, कारण विचार करूनही तिच्या हाती काहीच लागत नसतं. सारंग कुठे आहे, त्याचं नक्की काय झालंय, यामागे कोणाचा हात आहे हे ऐश्वर्याला काहीच कळत नसतं. परंतु त्याचवेळी ऐश्वर्याला एक मेसेज येतो. ऐश्वर्या म्हणते, आता कोणाचा मेसेज आलाय आणि तोही अननोन नंबरवरून. ऐश्वर्या तो मेसेज वाचते तर त्यावर लिहिलेलं असतं, ज्या प्रॉपर्टीवर सगळ्यांचा डोळा आहे ती रणदिवेंची प्रॉपर्टी तुझ्याजवळ ठेवणं तुझ्यासाठी हानिकारक आहे. त्या प्रॉपर्टीबद्दल काही डील करायचं असेल तर या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. आता मात्र ऐश्वर्याला काहीच कळत नसतं. आपल्याजवळ प्रॉपर्टी आहे हे नक्की कोणाला आणि कसं कळालं असेल याचा ऐश्वर्या विचार करू लागते. ऐश्वर्याला काहीच कळत नसतं. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, आता आजी घरी आलेले असतात आणि आता आजी रडतच घरी येतात आणि म्हणू लागतात, माझा गुंड्या, माझा सारंग कुठे आहे, माझा सारंग, काय घडलं माझ्या सारंगच्या बाबतीत, असं म्हणत त्या रडतच घरात येतात. आजी गावावरून परत आलेले असतात, परंतु ही ज्यावेळी बातमी त्यांना कळते त्यावेळी मात्र ते खूप घाबरून गेलेले असतात, खूप रडत असतात, त्यांचे अश्रू अनावर होतात. ते आपल्या मुलीला म्हणजे सुमित्राताईंना विचारतात, कुठे आहे माझा गुंड्या, सारंग माझा कुठे आहे, सुमित्रा असं काय घडलं गं सांग ना. तर त्यानंतर आता आजी ऋषिकेशला म्हणतात, ऋषिकेश अरे कुठे आहे सारंग सांग ना. ऋषिकेश अरे तुझा लहान भाऊ आहे ना तो, त्याला शोध लवकर, ऋषिकेश शोध लवकर. ऋषिकेश म्हणू लागतो, हो आजी.
तू काळजी करू नकोस, सारंगला काहीही होणार नाही. पोलिसांचे प्रयत्न चालू आहेत आणि पोलीस सारंगला नक्कीच शोधतील. आजी म्हणते, पोलीस शोधतील रे, परंतु तू शोध, तू स्वतः जाऊन सारंगचा शोध घे, आपला सारंग नक्कीच सापडेल. ऋषिकेश म्हणतो, हो आजी, तुम्ही काळजी करू नका, तुम्ही सर्वजण स्वतःची काळजी घ्या. असं म्हणत ऋषिकेश सर्वांना शांत करतो. तर जानकी मनाशीच म्हणते की खरं तर सारंग भाऊजींना काहीच झालं नाही आहे, परंतु ऐश्वर्याचं कारस्थान, ऐश्वर्याचा खरा चेहरा सर्वांसमोर यावा यासाठी हे सगळं काही नाटक करावं लागते. परंतु या नाटकात माझ्या घरच्यांना खूप त्रास होत आहे, त्यांची ही अवस्था मी नाही पाहू शकत, पण काय करू, काहीच करू शकत नाही. जानकीला घरच्या सगळ्यांचीच खूप काळजी वाटत असते. एका नाटकामुळे सुमित्राताई, नाना, आजी यांना जो काही त्रास होत असतो तो जानकीला सहन होत नसतो. तर आता आजी ऋषिकेशला म्हणू लागतात, ऋषिकेश अरे माझ्या गुंड्याला काहीही होणार नाही आणि माझी गुंडी कुठे आहे, तिला किती त्रास झाला असेल ना, नाही नाही मला जाऊन तिला भेटावंच लागेल. आता आजी ऐश्वर्याला भेटण्यासाठी जात असतात. जानकी म्हणते, आजी ऐश्वर्या तिच्या रूममध्येच आहे, चला मी तुम्हाला पोचवते. तर आजी म्हणतात, नाही नको, मी जाऊ शकते. गुंडी अगं काय झालं हे गुंड्याचं, असं म्हणतच आजी रडत रडत ऐश्वर्याच्या रूमच्या दिशेने निघून जातात. तर दुसरीकडे ऋषिकेश आणि जानकी यांना नाना आणि सुमित्राताई यांची काळजी वाटत असते. नाना म्हणू लागतात, रात्रीपासून हा पोरगा बेपत्ता आहे, कुठे गेला असेल, कसा असेल, काहीच कळत नाहीये. तर सुमित्राताई म्हणतात, अहो मी जरा मंदिरात जाऊन येते, देवी आईला साकडं घालते, देवी आई आपली प्रार्थना नक्कीच ऐकेल आणि आपला सारंग लवकरात लवकर सापडेल. नाना म्हणतात, अगं तुझी तब्येत ठीक नाहीये, तू नको जाऊस. सुमित्राताई म्हणतात, नाही, देवी आई आपली परीक्षा बघत आहे आणि म्हणूनच मला देवी आईला जाऊन प्रार्थना करायची आहे, माझा सारंग लवकरात लवकर सापडू दे यासाठी साकडं घालायचं आहे आणि ती माझी प्रार्थना नक्कीच ऐकेल. तर आता सुमित्राताई निघालेल्या असतात. जानकी म्हणते, आई. तर ऋषिकेश म्हणतो, आईची इच्छा आहे ना, मग तिला जाऊ देत, परंतु नाना तुम्हीसुद्धा तिच्यासोबत जा. नाना म्हणतात की हो, मी आहेच सुमित्रासोबत. असं म्हणत नाना आणि सुमित्राताई मंदिरामध्ये जाण्यासाठी निघालेले असतात. तर दुसरीकडे जानकी आणि ऋषिकेश अस्वस्थ असतात, कारण आई आणि नानांना होणारा त्रास त्यांनाही सहन होत नसतो. तर दुसरीकडे ऐश्वर्याला मात्र हा मेसेज कोणी पाठवला असेल यानेच तिची घाबरगुंडी उडालेली असते, तिची झोपच उडालेली असते, तिला तर काहीच कळत नसतं. त्याचवेळी आजी रडत रडत तिच्या रूममध्ये येतात आणि म्हणू लागतात, गुंडी अगं काय झालंय, माझा गुंड्या कुठे आहे गं, अगं असं कसं घडलं सांग ना, अगं तुला किती वाईट वाटत असेल, सारंगचं असं समजल्यानंतर तुझी काय अवस्था झाली असेल याचा विचारही करू शकत नाही गं. कालच मला सुमित्राने फोन केला, तुझी गोड बातमी सांगितली, माझा गुंड्या बाबा होणार हे कळालं आणि आज मात्र माझा गुंड्या कुठे गेलाय काहीच कळत नाही. असं म्हणत आजी ऐश्वर्याला बिलगतात. ऐश्वर्याला मात्र ते सगळं काही आवडत नसतं. ऐश्वर्या म्हणू लागते, आजी शांत व्हा, काळजी करू नका, सारंग काही देवाघरी गेले नाही आहेत, पोलीस त्यांना शोधतायत ना? आता मात्र आजींना धक्काच बसतो. आजी म्हणतात, असं का बोलतेस गं तू? माझ्या गुंड्याला काहीही होणार नाही. माझा गुंड्या ठीक असणार आहे आणि मला खात्री आहे माझा गुंड्या परत येणार आहे. असं म्हणत आजी खूप रडत असतात आणि ऐश्वर्याला बिलगत असतात. ऐश्वर्याला मात्र आजींचं ते मिठी मारणं अजिबातच आवडत नसतं, परंतु ऐश्वर्यासुद्धा आता त्यांच्यासोबत नाटक करू लागते. तर दुसरीकडे आपला हा प्लॅन ऐश्वर्याला खरा वाटावा, तिचा विश्वास बसावा यासाठी अवंतिकाने आता सारंगचा भन्नाट असा मेकअप केलेला असतो. आता अवंतिका सारंगच्या समोर आरसा धरते आणि म्हणू लागते, सारंग भाऊजी. तर सारंग म्हणतो, झालंय का वहिनी, मी बघू का? आता मात्र अवंतिका म्हणते की हो. सारंग ज्यावेळी डोळे उघडून पाहतो त्यावेळी तो एवढ्या मोठ्याने किंचाळतो की अवंतिकासुद्धा घाबरते. अवंतिका म्हणते, भाऊजी. तर सारंग म्हणतो, वहिनी अगं हे काय केलंयस, मी स्वतःलाच घाबरलो. अवंतिका म्हणते, मग कसा वाटतोय मेकअप, आवडला की नाही? आता मात्र सारंग म्हणतो, आवडला. अगं न आवडण्यासारखं काय, तू असा काही मेकअप केलायस ना की सगळ्यांना खरंच वाटेल की सारंग खरंच पडला आणि तू गेलाही. अवंतिका म्हणते, मग काय, मेकअप कोणी केलाय? मी केलाय आणि आता तिला खरं वाटलंच पाहिजे. तर आता सारंग म्हणू लागतो, खरंच हे किती खरं वाटतंय ना? अवंतिका म्हणते, भाऊजी तुम्ही घाबरलात ना, म्हणजे हे सगळं काही खरं वाटणारच. सारंग म्हणतो, हो वहिनी, मी घाबरलोय, खरं वाटणार हे मला तर माहीत आहे, परंतु त्या ऐश्वर्याचा आता रंगच उडायला हवा. ऐश्वर्याला हे सगळं काही खरं वाटायला हवं. परंतु वहिनी मला एक सांगा, आईने जर मला अशा अवस्थेत बघितलं तर तिला किती वाईट वाटेल. सकाळी तिला मी नदीत पडलो ही बातमी कळाली त्यावेळेस तिला चक्कर आली आणि आता जर तिने मला असं बघितलं तर? अवंतिका म्हणते, भाऊजी अजिबात काळजी करू नका, काहीही होणार नाही, कारण आईला हे सत्य कळणारच नाही. कारण आता नाना आणि आई मंदिरामध्ये गेले आहेत. आताच माझं जानकी वहिनीसोबत बोलणं झालं आहे. आता घरी फक्त जानकी वहिनी, ऋषिकेश दादा, आजी, गुलाबदादा आणि ऐश्वर्या आहेत, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. सारंग म्हणतो, मग काही हरकत नाही. तर आता अवंतिका म्हणू लागते, आता एव्हाना सौमित्र आणि इन्स्पेक्टर साहेब आपल्या घरी पोचलेही असतील, आता बघा त्या ऐश्वर्याची काय हालत होते. असं म्हणत सर्वांनीच आता ऐश्वर्याला पकडण्यासाठी एक मोठं असं जाळं टाकलेलं असतं. आता या जाळ्यात ऐश्वर्या कशी अडकेल हे तर आपल्याला पुढे पाहायलाच मिळणार आहे. तर दुसरीकडे पाहायला मिळतं इन्स्पेक्टर साहेब आणि सौमित्र रणदिवेंच्या घरी आलेले असतात. आता सौमित्राला पाहताच आजी विचारतात, सौमित्र अरे माझा गुंड्या कुठे आहे? परंतु सौमित्र काहीच बोलत नाही. ऋषिकेश विचारतो, काय झालंय सौमित्र, सारंगबद्दल काही कळालं आहे का? परंतु तरीसुद्धा सौमित्र काहीच बोलत नसतो. तो खाली मान घालून शांत उभा असतो. जानकी विचारते, काय झालंय सौमित्र भाऊजी, बोला ना. सौमित्र म्हणतो, वहिनी आपला सारंग. असं म्हणत आता तो पायरीवर बसतो आणि रडण्याचं नाटक करत म्हणतो, वहिनी आपला सारंग आपल्याला सोडून गेला आहे. आता हे ऐकल्यानंतर सर्वांच्याच पायाखालची जमीन सरकते.
ऋषिकेश म्हणतो, इन्स्पेक्टर साहेब, हे काय बोलत आहे सौमित्र? इन्स्पेक्टर साहेब म्हणतात की हो, मी तुम्हाला कसं सांगू, मला काहीच कळत नाही. ऐश्वर्या म्हणते, इन्स्पेक्टर साहेब, जे काही घडलंय ते प्लीज सांगा, कुठे आहे सारंग? तर इन्स्पेक्टर साहेब आपली कॅप काढतात आणि त्यानंतर म्हणू लागतात, खरंच मला सांगायला खूप वाईट वाटत आहे, परंतु सारंग रणदिवे यांची आम्हाला नदीकाठी डेड बॉडी सापडली आहे आणि आत्ताच आम्ही ती आमच्या ताब्यात घेतली आहे. हे ऐकल्यानंतर आजींना धक्काच बसतो. आजी म्हणते, नाही नाही, माझ्या सारंगला काहीही होऊ शकत नाही. इकडे मात्र ऐश्वर्याच्या पायाखालची जमीनच सरकते. सारंगचं असं अचानक जाणं ऐश्वर्याला तर काहीच कळत नसतं. जानकी ऐश्वर्याकडे पाहते तर ऐश्वर्या मनाशीच म्हणते, सारंग गेला, खरंच सारंग मेला? परंतु आता मलाही नाटक करावं लागेल, कारण मी जर रडण्याचं नाटक केलं नाही तर या सगळ्यांना वाटेल की मीच सारंगला मारलं आहे. या सगळ्यांना माझ्यावरच संशय येईल. नाही नाही, मलाही नाटक करावं लागेल असं म्हणत ऐश्वर्या पुढे येते आणि म्हणते, नाही, सारंगला काहीही होऊ शकत नाही. तुम्ही खोटं बोलत आहात, तुमचा काहीतरी गैरसमज होत आहे. सारंग असे अचानक सोडून जाऊच शकत नाहीत आणि हो, जोपर्यंत मी स्वतःहून पाहत नाही तोपर्यंत मी कोणावरही विश्वास ठेवणार नाही. आजी म्हणतात की हो, माझ्या सारंगला काहीही होणार नाही. कदाचित तुम्ही कोणाला तरी दुसऱ्याला पाहिलं असेल. इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, नाही, तुम्ही सर्वजण स्वतःला सावरा, परंतु खरंच ते सारंग रणदिवेच आहेत. आता सौमित्र म्हणतो, हो आजी, आपला सारंग आपल्याला सोडून गेला आहे. सौमित्राचं हे बोलणं ऐकून जानकी मोठ्यानेच म्हणते, काय असं हे घडलं आहे? तर आता ऋषिकेश म्हणू लागतो, सौमित्र, तू व्यवस्थित पाहिलंयस ना, खरंच तो आपला सारंग आहे का? कदाचित तुझा गैरसमज झाला असेल. सौमित्र म्हणतो, नाही दादा, माझा गैरसमज झाला नाही आहे. मी पाहिलं आहे की तो आपला सारंगच आहे आणि ती त्याची ती अवस्था मी नाही रे तुला सांगू शकत. तर त्यानंतर इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, सारंग रणदिवे यांची डेड बॉडी आमच्या ताब्यात आहे, तरीसुद्धा त्यांच्या पत्नी ऐश्वर्या सारंग रणदिवे यांना डेड बॉडीची ओळख पटवण्यासाठी आमच्यासोबत पोलीस स्टेशनला यावं लागेल. ऐश्वर्या म्हणते की हो, मी आत्ताच यायला तयार आहे, कारण जोपर्यंत मी स्वतःहून पाहत नाही तोपर्यंत माझा विश्वास नाही. असं म्हणत ऐश्वर्या आता इन्स्पेक्टर साहेबांसोबत निघालेली असते. जानकी, ऋषिकेश सर्वच जण निघालेले असतात. इकडे मात्र आजी पूर्णपणे घाबरून गेलेली असते. तर दुसरीकडे ज्यावेळी पोलीस स्टेशनला येतात त्यावेळी जानकी, अवंतिका यांनी आपल्या नाटकाला सुरुवात केलेली असते. जानकी म्हणू लागते, ऋषिकेश, काय घडलं असेल हो असं अचानक? सारंग भाऊजी आपल्याला खरंच सोडून गेले असतील का? ऋषिकेश म्हणतो, जानकी सावर स्वतःला. इकडे मात्र अवंतिका थोडी घाबरलेली असते, कारण मेकअपवरून काही ऐश्वर्याला संशय येऊ नये असंच सर्वांना वाटत असतं. अवंतिका आता सौमित्राकडे पाहते आणि म्हणू लागते, सौमी, असं सारंग भाऊजींचं अचानक सोडून जाणं किती धक्क्याचं आहे हो आपल्यासाठी. खरंच सौमी, हे सहन नाही करू शकत आपण. तर जानकी म्हणू लागते, सारंग भाऊजी, अहो तुमच्या वहिनीला न भेटताच निघून गेलात का? अहो एकदा तरी वहिनीशी बोलायचं होतं. तर इकडे अवंतिका म्हणू लागते, स्वामी मी काय करू सांग ना, रक्षाबंधन जवळ आलंय आणि मी राखी कोणाला बांधू? असं म्हणत असं भन्नाट नाटक केलेलं असतं की रणदिवेंच्या या जाळ्यामध्ये ऐश्वर्या चांगलीच फसलेली असते आणि तडफडतही असते. आता इन्स्पेक्टर साहेब ऐश्वर्याला म्हणतात, ऐश्वर्या रणदिवे तुम्ही तो कापड बाजूला करा आणि त्या बॉडीची ओळख पटवा. ऐश्वर्या म्हणू लागते, खरंच हा सारंग असेल का? हे सर्वजण इतके का रडतायत? खरंच सारंग गेला असेल का? ऐश्वर्याच्या मनात प्रश्नांचा गोंधळ चालू असतो. आता इन्स्पेक्टर साहेब ज्यावेळी ऐश्वर्याला तो कापड बाजूला करायला सांगतात त्यावेळी ऐश्वर्या घाबरतच पुढे येते, कारण ऐश्वर्या मात्र चांगलीच घाबरलेली असते. ऐश्वर्या हात पुढे करते परंतु परत एकदा मागे घेते. आता मात्र हे सगळं काही नाटक आहे आणि ते ऐश्वर्याला खरं वाटावं यासाठी अवंतिका आणि जानकी ही मोठमोठ्याने रडायला सुरुवात करतात. आता मात्र ऐश्वर्या ज्यावेळी कापड बाजूला करते त्यावेळी अवंतिका आणि जानकी मोठ्यानेच ओरडतात. ऐश्वर्याच्या पायाखालची जमीनच सरकते, कारण सारंगची ती अवस्था अगदी हुबेहूब एखाद्या मृतदेहासारखीच वाटत असते. खरं तर एखाद्याचं ॲक्सिडेंट व्हावं आणि त्याची जी अवस्था असते तीच वाटत असल्यामुळे ऐश्वर्याचेही डोळे फिरतात आणि यावर ऐश्वर्याचाही विश्वास बसतो. इकडे मात्र जानकी इन्स्पेक्टर साहेब हसू लागतात. ऐश्वर्या मात्र ज्यावेळी ती बॉडी पाहते त्यावेळी मात्र मोठ्यानेच रडण्याचं नाटक करते आणि म्हणते, सारंग सारंग हे काय घडलं? तुम्ही मला सोडून गेलात? नाही सारंग, मी हे नाही सहन करू शकत. असं म्हणत ऐश्वर्या एक मिनिटही तिथे न थांबता लगेच बाहेर निघून येते. ऐश्वर्या पोलीस स्टेशनच्या बाहेर येते आणि झाडापाशी खूप रडू लागते. तर दुसरीकडे जानकी सारंगला म्हणते, गेली, उठा आता. सारंग म्हणतो, गेली, परंतु वहिनी हो ती किती मोठ्याने किंचाळली, माझा कान दुखलाय. तर त्यानंतर अवंतिका म्हणते, सारंग भाऊजी कसं वाटलं नाटक? तर आता सर्वजण सारंगचं कौतुक करत असतात. तर जानकी म्हणू लागते, देवाच्या कृपेने आपलं हे पहिलं नाटक अगदी सक्सेसफुल झालं आहे. सारंग म्हणतो की हो, पुढेही सगळं काही नीट होईलच. तर त्यानंतर आता सारंग म्हणतो, वहिनी खरंच किती छान झालं ना हे नाटक? जानकी म्हणते की हो, हे सगळं काही इन्स्पेक्टर साहेब तुमच्यामुळेच. तर इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, माझ्या आतापर्यंतच्या कारकिर्दीमध्ये मी हे पहिल्यांदाच केलेलं नाटक आहे आणि पहिल्यांदाच कोणाला तरी या नाटकात मी साथ दिली आहे. जानकी आता इन्स्पेक्टर साहेबांसमोर हात जोडते आणि म्हणू लागते, खरंच इन्स्पेक्टर साहेब तुमची खूप मोठी साथ मिळाली. खरं तर तुमच्या मदतीशिवाय हे सगळं काही अशक्यच होतं, परंतु तुम्ही ते सगळं काही शक्य करून दाखवलं. हे तुमचे उपकार आम्ही कधीही विसरणार नाही. तर त्यानंतर सारंग उठून बसतो. ऋषिकेश म्हणतो, सारंग अरे ती केव्हाही येईल, झोप अगोदर. तर आता जानकी म्हणते, नाही येणार, मी त्या ऐश्वर्याला पुरती ओळखून आहे, आता ती मागे फिरणारही नाही. एव्हाना ती बाहेर खूप छान प्रकारे एन्जॉय करत असेल, डान्स करत असेल, सेलिब्रेट करत असेल, माझा पूर्ण विश्वास आहे, कारण त्या ऐश्वर्याला मी पुरेपूर ओळखून आहे. तर खरंच जानकीचा अंदाज खरा ठरतो. ऐश्वर्या मात्र कमाल नाचत असते आणि म्हणते, सारंगचा तर रंगच उडाला, म्हणजे मी मारायच्या अगोदर सारंग हे जग सोडून निघूनही गेला.
आता रणदिवेंची संपूर्ण प्रॉपर्टी फक्त माझी, ऐश्वर्या विखे पाटील हिची. तर दुसरीकडे जानकी ऋषिकेशला म्हणू लागते, आता ऐश्वर्याला वाटत असेल की रणदिवेंची संपूर्ण प्रॉपर्टी तिच्या नावे असेल आणि म्हणूनच त्या गोष्टीचा ती एन्जॉय करत असेल, ते सेलिब्रेट करत असेल. परंतु ऋषिकेश, पुढचं काम आता तुमचं आहे, सगळं काही तुम्हालाच हँडल करायचं आहे. ऋषिकेश म्हणतो की हो जानकी, आता तू काळजी करू नकोस, पुढे काय करायचं आहे हे मला चांगलंच माहीत आहे. तर सारंग म्हणतो की त्या ऐश्वर्याला आता चांगलंच जागेवर आणावं लागेल, तिचे पाय जमिनीवर आणावे लागतील. इन्स्पेक्टर साहेब म्हणतात ते सगळं ठीक आहे, परंतु तुम्ही सर्वजण इथे थांबू नका, कारण आपण सर्वजण इथे थांबलो तर त्या ऐश्वर्याला संशय येऊ शकतो. जानकी म्हणते की हो. तर त्यानंतर सौमित्र म्हणू लागतो, वहिनी तू इथे थांब, आम्ही निघतो. असं म्हणत सर्वजण बाहेर निघत असतात. परंतु अवंतिका आता सारंगकडे पाहते आणि हसू लागते. सारंगही हसत असतो, कारण हा सगळा काही डाव असतो, परंतु अवंतिकाने जो काही मेकअप केलेला असतो त्यामुळे चांगलाच रंगलेला असतो. तर त्यानंतर जानकी आता सारंगला विचारते, सारंग भाऊजी तुम्ही ठीक आहात ना? तुम्हाला या सगळ्याचा त्रास तर होत नाही आहे ना? सारंग म्हणतो नाही वहिनी, अगं खरं तर मी तुम्हाला त्रास दिलाय आणि या सगळ्याला आता मी सगळं काही भरून काढणार आहे. मी आत्तापर्यंत तुम्हाला जो काही त्रास दिला आहे, परंतु आत्ता त्या ऐश्वर्याचा खरा चेहरा सर्वांसमोर यायलाच हवा. त्या ऐश्वर्याच्या नादी लागून आपल्या घरात मी फूट पाडली, परंतु आता नाही. आता रणदिवे काय आहेत हे ऐश्वर्याला दाखवून द्यावंच लागेल. जानकी म्हणते, सारंग भाऊजी मात्र एक गोष्ट खरी आहे, आता जे काही आपण केलंय ते नाटकापुरतंच मर्यादित. तुमच्या आयुष्यात असं कधी काहीही घडायला नको. मी देवाजवळ एवढीच प्रार्थना करेन की तुम्हाला खूप चांगलं आणि निरोगी आयुष्य लाभू देत. आणि हो, हे मी स्वप्नातही विचार करणार नाही की तुमचं असं काहीतरी घडावं. सारंग म्हणतो, वहिनी अगं तू आहेस ना माझ्यासोबत, मग मला काहीही होणार नाही. जानकी म्हणते की हो सारंग भाऊजी, मी आहे तुमच्यासोबत. जानकी आता काजळाचा टीका सारंगच्या कानापाशी लावते आणि म्हणू लागते, सारंग भाऊजी तुम्हाला कोणाचीही दृष्ट न लागो. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, जानकी म्हणू लागते, ऐश्वर्या तुझ्या पापाचा घडा भरलाय आता. तर दुसरीकडे ऋषिकेश ऐश्वर्याला म्हणतो, ऐश्वर्या तुझ्यामुळे आज माझा भाव हे जग सोडून गेला आहे, या सगळ्याला तू कारणीभूत आहेस. तुझ्यामुळे आज आमचा सारंग आमच्यात नाही. परंतु सारंगने मला सांगितलं होतं की संपूर्ण प्रॉपर्टी तू तुझ्या नावे करून घेतली आहेस, परंतु एक गोष्ट लक्षात ठेव ऐश्वर्या, सुईच्या टोकावर मावेल एवढीसुद्धा प्रॉपर्टी मी तुझ्या हाती लागू देणार नाही. असं म्हणत आता ऋषिकेश तिथून निघून जातो. परंतु ऐश्वर्याच्या पायाखालची जमीनच सरकते. आत्तापर्यंत केलेले प्रयत्न वाया जातात की काय असंच ऐश्वर्याला वाटू लागतं. तर दुसरीकडे जानकी सारंगला म्हणते की आपण हे सगळं काही नाटक त्या ऐश्वर्याचं पितळ उघड पडावं यासाठी केलंय, परंतु या सगळ्याचे परिणाम आपल्या घरच्या कोणाच्या तब्येतीवर होऊ नये एवढंच मला वाटतंय. तर दुसरीकडे अगदी हे सगळं काही नाटक खरं वाटावं.
यासाठी सारंगच्या जाण्यानंतर त्याच्या सर्व विधी पूर्ण केले जातात. सारंगच्या अस्थीही घरी आणण्याचं नाटक केलं जातं आणि हे सर्व काही होत असताना घरातील सर्वजण खूप रडत असतात. जानकी, अवंतिका यांना खूप त्रास होत असतो. हे सगळं काही नाटक आता त्यांना करावं लागत असतं. परंतु हे ज्यावेळी सगळं चालू असतं त्यावेळी मात्र तिथे सुमित्राताई नसतात. तर ऐश्वर्या मनाशीच म्हणू लागते, हे सगळं काही वेगळं चालू आहे, हे सगळं काही यांचं नाटक तर चालू नाही आहे ना? कारण आता सारंग गेला आहे, तो मेला आहे, तरीसुद्धा आईला सत्य का नाही सांगितलं यांनी? नाही, आता मला आईंना सत्य सांगावंच लागेल. आणि म्हणूनच आता ऐश्वर्या सिटी हॉस्पिटलमध्ये आलेली असते. आता ऐश्वर्या सुमित्राताईंना हे सत्य सांगताच हा धक्का सुमित्राताई सहन करू शकतात का, की हे सगळ्या कारस्थानांमध्ये किंवा या सगळ्या नाटकामध्ये सुमित्राताई सहभागी असतील? हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. मित्रांनो, आता खऱ्या अर्थाने ऐश्वर्याला धडा शिकवण्यासाठी संपूर्ण रणदिवे कुटुंब एकजुटीने एकत्र आलेलं असतं. आता पुढे नक्की काय घडणार आहे हे पाहणं अतिशय मनोरंजक ठरणार आहे. मित्रांनो, अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी मेघ मराठी या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा हा घरोघरी मातीच्या चुली या मालिकेचा रिव्ह्यू तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. आणि आजचा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर मित्रांनो प्लीज व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. आजचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद. आणि हो मित्रांनो, आजच्या या स्वातंत्र्य दिनाच्या आणि कृष्ण जन्माष्टमीच्या तुम्हा सर्वांनाच मेघ मराठी या यूट्यूब चॅनलकडून हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.